Immunization means giving vaccine to a person to help them fight off disease.
Jaywantrao Sawant institute of pharmacy, Handewadi, Pune येथे मॉडेल मेकिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीच्या प्रथम वर्षातील सायली नप्ते, तृप्ती ढोकले व उत्कर्षा वाबळे या विद्यार्थ्यांनी immunization schedule या विषयावर हस्तनिर्मित मॉडेल प्रदर्शन सादर करून तिसरा क्रमांक पटकावला. लोकसेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांनी शुभेच्छा देऊन त्यांचं कौतुक केलं. याबरोबरच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील या यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे. महाविद्यालयाच्या प्राध्यापिका दीपाली भंडारी व प्राध्यापिका सोनाली चव्हाण यांनी या स्पर्धेसाठी विद्यार्थिनींना विशेष मार्गदर्शन केलं.
Good morning everyone. Welcome to our project. Our today's topic is immunization schedule. As we all know, India has made remarkable progress in immunization schedule. Immunization means giving vaccine to a person to help them fight off disease. Vaccine works by stimulating body's immune system to provide antibodies that protect our body from health. As we are proud to say that India has developed so much.